मी कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघातून इथं नारायणगाव गोमूत्र कृषी केंद्रात आलेलो आहे कृषी प्रदर्शनासाठी. तर माझी ही तुर्की बाजरी आहे. हे एकशे शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये येते. हे गावरान खाण्यासारखा वाण आहे. एकरी दीड किलो बियाणं लागतंय आणि हे चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल याचं आवरेज आहे. आणि हे जनावरांना चाऱ्यासाठी पण एकदम चांगली आहे. आठ ते नऊ फूट वाढते, पाच ते सहा पाणी लागतात. ह्याला कुठलंही रासायनिक खत नाही वापरलं आणि ऑर्गेनिक खत टाकलं तर एवढं उत्पन्न निघतंय. आणि हे हजार रुपये किलोनेच जाते, म्हणजे एक लाख रुपये क्विंटलने जाते सर.
या बाजरीसाठी हवामान कुठलं पोषक आहे?
ह्याला पा- मार्च जून जुलैमध्ये पण चालते आणि नोव्हेंबर मार्चमध्ये पण चालते.
साधारण कुठल्या भागामध्ये याची पेरणी होते?
ह्याची बा पेरणी बारामती जामखेडमध्ये पण व्हायला लागली आता सर. हळूहळू आता शेतकरी सुधारायला लागलेत, कारण आम्ही नवीन आणलो होतो त्यावेळेस लोक आम्हाला हसायचे, आला एवढा कणीस आहे का, पण ज्यावेळेस बघितलं आणि याला कुठलाही पाखरं खात नाही, याला कुस असल्यामुळं पाखरं खात नाहीत.
याला मार्केट मिळतं का विक्रीसाठी?
ह्याला मार्केट मॉलमध्ये मोठाले फाईव्ह स्टार हॉटेलवाले हे सगळे घेतात सर. ह्याला एक हजार रुपये किलोनेच भाव आहे, एक लाख रुपये क्विंटलचाच भाव आहे याला सर. सतीश सकुंडे.
ओके, आता मी आम्ही इथं प्रदर्शन आलोय, पत्रकार आहेत आम्ही. अं, इथं विघ्नहर टाइमचे सुरेश वाणी म्हणून आहेत आणि मी रवींद्र पाटील म्हणून सकाळचा पत्रकार आहे. नारायणगावच्या प्रदर्शनात ती बाजरी बघायला आलो. एक हजार रुपये किलो तुम्ही लागवड केलेली आहे का?
सत्तर रुपये हो
अच्छा, किती किती क्षेत्र लागवड केलं होतं?
आहे की एक हजार रुपये किलो.
अच्छा, नाही नाही, किती क्षेत्र लावलं होतं? किती?
अरुण साहेब बघून घ्या.
आठ एकरामध्ये बियाणे किती लागलं?
दोनशे रुपये किलो.
हा, अच्छा, दीड किलो आठ एकर लावलं तुम्ही. हा, अच्छा, मग दीड किलोला किती उत्पादन निघालं? पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल दीड किलोला. आणि खर्च किती आला त्याला? आता दीड किलोला खर्च खर्च साधारण दीड हजार रुपये बियाणं झालं. बाकी हा, अच्छा अच्छा अच्छा. बरं, बाजरी खाऊन पाहिली का? भाकरी खाऊन पाहिली का आपण?
रेग्युलर बाजरीपेक्षा वेगळी आहे का चवीला? म्हणजे आपल्या बाजरीसारखी चव आहे.
काय भाव विक्री करतो विक्री?
हा. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
एक एकरी
एक मिनिट एक मिनिट, विक्री
विक्री विक्री विक्री विक्री कशी होती? विक्री कशी करतो?
एक हजार रुपये, एक हजार किलो.
कशी काय करता तुम्ही? हा, विक्री कोणाला केली का काही? काय भावाने केली विक्री? एक हजार रुपये किलो. समजा आम्ही जर लागवड केली तर आम्हाला ग्राहक मिळेल का? अच्छा, ठीक आहे. हा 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 अच्छा अच्छा अच्छा, Okay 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 okay.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.